अळंबी हे झाड नाही आहे, फूल नाही आहे. त्याच रंगाची तशीच अळंबी असतात, पण ती विषारी असतात. ती सफेद असला तरी मधला भाग हा काळा आहे. आणि ही अळंबी कुठे मिळतील ह्याचा हा ज्याला अनुभव आहे त्यालाच हे माहिती आहे आणि तो मोठा ठेवा आहे. कोकणात अळंबी आषाढ महिना चालू झाला आणि आद्रा नक्षत्राला गावाकडे अळंबी फुटतात आणि ती अळंबी सगळीकडेच फुटतात असं नाही, जिकडे तांबडा भाग जास्त असतो त्या ठिकाणी ती फुटतात. अळंबी हे झाड नाही आहे, फूल नाही आहे, वेगळी सजीव रचना आहे आणि त्याचा उगवल्यापासून जगण्याचा कालावधी फार कमी असतो. एक 2-3 तासात ती खराब होतात आणि त्याच्यामुळे ताजी ताजी काढण्यासाठी कळे वगैरे असे सकाळी पहाटे लवकर उठून जावं लागतं. 2-3दा उशिरा म्हणजे उशिरा गेलो की ती अळंबी खराब होतात, पाणवतात, त्याला पाणवतात म्हणतात. त्यामुळे ते कळे असताना लवकर जावं लागतं. कोकणात अळंब्यांचा प्रकार हा सगळीकडे पुळे होतात आणि आवडीने लोक ती न मिळणारी वस्तू या एका महिन्यातनं एक आठवडाभरात ती परत बंद नाहीशी होतात. त्याच्यामुळे खायला ती चांगली लागतात आणि धर्तरीचं फूल एकदा तरी मला खायला मिळावं ह्या हेतूने गावाकडची लोकं सकाळी पहाटे लवकर उठून त्या अळंब्यांसाठी फिरत असतात. अळंबी शेतात ह्याच्यातच सपाटावर येतात असं नाही, बांधाकडे बांधावर पण येतात. हे कसं बांधावर आलेलं आहे आणि मजबूत आहे, ते अळंब चांगलं आहे ते.
हे आहे, हे बाद झालेलं आहे, अगोदर लवकर आलेलं. पुढे बघूया. वा, ती सफेद दिसते ते अळंबीच आहेत आणि ती एकत्र चार आहेत. म्हणजे एका ठिकाणी चार अळंबी आलेले आहेत. ग्रुपनी पण येतात, सिंगल पण येतात. हा त्याचा रंग सफेद असल्यामुळे आपल्याला अळंबा गवतात की आलं तरी ते दिसतं, रंग त्या सफेद रंगाकडे आपलं लक्ष जातो. ही तर एकत्र डब्बल आलेले आहेत, दोन आहेत, दोन. ह्या इथे गवतात आलेले आहे, लांबून दिसत पण नाही आहे, पण आले तिथे 4-5 आहेत. आता काढतो मी. रानात फिरायचं म्हणजे छत्री जमत नाही, त्यामुळे आमच्या गावाकडे पूर्वी घोंगडी वापरायची, आता घोंगडी कोण वापरत नाही आहे. तर हे कागद, याला फडफडा म्हणतात, प्लास्टिकचा कागद, तो घेऊन आम्ही रानात फिरतो कामाधंद्याला. ती पण अळंबी इथे आहेत.
ही अळंबी एवढी आता गोळा केली, मिळाली ती ती ही अळंबी कशी चांगली आहेत. हे अळंब काढलेले आता आपण त्या ह्याच्यात हा असा प्रकार झाला, माती वगैरे लागते. हा बाजूने जरी सफेद असला तरी मधला भाग काळा आहे, त्यामुळे धुवायला लागतात. हा देठ हा बराच खोलवर जातो, तो तुटून येतो, अखंड देठ येत नाही, तुटून येतो. काढत्यावेळीसुद्धा ते जपून काढायला लागतो. हे अळंब असं अळंब चांगलं, हे चांगला, हा त्याचा आतला भाग आहे, हे चांगलं आहेत. आणि हे आपण आता गोळा जी केले त्या सगळी चांगली नाही आहेत. हा बघा दुसरा प्रकार, हा त्याला वेळ जास्त गेला, तो खराब झाला आहे. त्याला आमच्याकडे पानारलेली अळंबी म्हणतात, पण तो खराब होतो, त्याला पानारलेली म्हणतात. हे खाण्याच्या लायक हा राहिला नाही आहे. हे पहिलं जसं आपण बघितलं ते अळंब अजून टणटणीत आहे, हे खाण्याच्या लायक आहे. अशी अळंबी पण काढत्या वेळी काढून नंतर मग ती निवडावी लागतात. अळंब्यांचे प्रकार बरेच आहेत. तेला अळंबी एक म्हणतात, ते कालपट असतं आणि ते खूप मोठं असतं, तलाट्यासारखं असतं. त्यातलाच प्रकार आहे तेला अळंब्यांचा. काही त्याच रंगाची तशीच अळंबी असतात, पण ती विषारी असतात, ती खात नाहीत. पण ती तेला अळंबी दोन प्रकार असल्यामुळे विषारी आणि न विषारी असं कोणाला ओळखता येत नाही, त्यामुळे ती लोकं सहसा खात नाहीत. अळंबी विषारी असतात, चांगली असतात, त्यामुळे विषारी कुठलं आणि चांगलं कुठलं हे आपल्याला ओळखून अनुभवाशिवाय ते जमत नाही. आणि त्या ती तशीच चांगली आपल्या खाण्यासारखी अळंबी आहे ती आपण घरी घेऊन यायची असते. एक भोवना अळंबी आहे. भोवना अळंबी हे लहान अगदी बारीकसं असतात आणि ती भोवना देतात. भोवण म्हणजे वारुळ, वारुळं देतात. बियाच्या भोवनातले जे बी असतं त्या बियांना येतात. ते पूर्वी लोक गावाकडचे मुद्दामून खायचे, पण हल्ली आता कोण ते खात नाही, कारण ते धुवायला वगैरे खूप वेळ जातो. दुसरा प्रकार आहे चूड. चूड भोवनातच म्हणजे वारुळातच येते आणि ती एकदम घोळक्यानेच असते. हारासुद्धा भरतो, त्या एका ठिकाणी हाराभर मिळतात आणि त्याचा खालचा देठ पण खूप जवळजवळ 1-1.5 फूट लांब असतो. अळंबवट मात्र लहान असतं, पण देठ खूप लांब असतो आणि ते एकमेकात गुंतलेलं असतात. वेल एकत्र आल्यामुळे रानात गेल्यानंतर सगळ्यांनाच अळंबी मिळतात असं नाही, पण ज्याला अळंबी भरपूर मिळतात त्याला जंगलातला रानातला खजिना मिळाला ह्याचं समाधान होतं, कारण फिरलो आणि मला अळंबी मिळाली ह्याचं समाधान त्याचं मोठं असतं आणि तो खजिनासारखं त्याचं समाधान होतं. आणि ही अळंबी कुठे मिळतील ह्याचा हा ज्याला अनुभव आहे त्यालाच हे माहिती आहे आणि तो मोठा ठेवा आहे, कारण त्या ठेव्याच्या ठिकाणी ज्याला माहिती आहे तो त्या ठिकाणी जाणार, सगळीकडे रान फिरत राहणार नाही. ज्याला नेहमी मिळतात त्या ठिकाणीच तो जाणार. ही अळंबी घरी नेल्यानंतर गरम पाण्यात धुवायची असतात. 2 वेळ धुवून झाल्यानंतर गरम चांगलं पाणी, आपल्या हातसुद्धा भाजतात, कारण त्याच्यात जंतूचा प्रकार जास्त असतो, तो मरून जावा आणि माती असते ती पोटात जाऊन आपल्याला काय होऊ नये ह्याच्यासाठी ती डबल गरम पाण्याने धुवायची असतात. 2 वेळ धुवून झाल्यानंतर मग साधं पाणी घेऊन त्याच्यात ते तुकडे करतात बारीक, मोठा बारीक तुकडे करून ते मग शिजवतात. शिजवायला आणि शिजवल्यानंतर ते आवडीने लोक खातात, पण ते कांदा, कोकम, तेल आणि साधा मसाला असला तरी चालतो, दुसरं काही वाटण पाहिजे असं नाही. नुसत्या मसाल्यातसुद्धा ते चांगली होते. गावाकडे लोक ते आवडीने खातात. पूर्वीपासूनच ही परंपरा चालू आलेली आहे. अळंबी फुटली की लोक नांगरावरसुद्धा नांगर पहिले जो सकाळी नांगरायला जाण्यापूर्वी ते रानात फिरून अळंबी आणून नांगरायला बैल सोडायचे. आपण जर कोकणात आलात तर अळंबी खायला विसरू नका. मुद्दामून ह्या दिवसात, ह्या 15 दिवसात आलात तरच ते अळंबी मिळतील, पुढे मिळणार नाहीत. पण आल्यानंतर आम्ही अळंबी म्हणतो, गावाकडे त्यापूर्वी धरतरीचं फूल म्हणायचे म्हातारी लोक, धरतरीचं फूल म्हणायचे. ते धरतरीचं फूल आता नाही कोण, आता अळंबीच म्हणतात. त्यामुळे आपल्याकडे ह्या वस्तूला काही येत असेल आणि तुम्ही आपण काय म्हणता ते मात्र जरूर सांगा आणि अळंब्यांचा स्वाद घ्यायला विसरू नका. कोकणात इथे अळंब्यांसारखा जीव उमगतो, तो परंपरा, निसर्ग आणि चव एकत्र आणतो. त्या छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे निसर्गाची भेट. जर कधी कोकणात पावसात आलात, ह्या नक्षत्रात आलात तर अळंबी शोधायला विसरू नका आणि त्याचा स्वाद घ्यायला, एकदम स्वाद घ्या, स्वाद घ्यायला विसरू नका. अळंबी ही कायम येणारी वस्तू नाही. 15 दिवसानंतर अळंबी शोधली तरी अळंबी ही मिळायची नाही. 15 दिवसातच अळंब्यांचा मग पुढे हे नाही होत. हे नक्षत्र संपलं की अळंबी संपतात.